का ग तुला व्हिडिओ पाठवला मी, तू व्हिडिओ बघितला माझा आ आणि फोन केला तेव्हा काय म्हणती की तुला लय म- आता जिरला का तुझा माज? हा म्हणजे मी तुला चांगलं सांगितलं, चांगलं बोललं की बाबा आता झालं गेलं विसरून जाऊ, सोडू सगळं, चांगलं आपण बोलू ते करून. काय म्हणते की तुला लय माज आलेला आहे तर अं, जिरला का आता तुझा माज, म्हणजे थकली का व्हिडिओ बनवू म्हणून? हा म्हणजे मी तुला चांगलं सांगितलं, चांगलं बोलले की सुदर्शन आपण जाऊन दे, आपण आपलं च- अं, एक येऊ. मी इतकं तुला मी किती सांगितलं, हा कोण नाही, आपण आपलं चांगलं राहू बनू, झालं गेलं, चूक झाली माणसाकडनं चूक होते, सगळं समजून सांगितलं. आणि वरनं मला बोलती तू की अं, जिरलं का तुझं माझं का आता आता नाही का, आता बोल ना व्हिडिओ, आता का थांबली का, थकली का, जिरलं माझं? ही तुझी बोलची पद्धत आहे का सांग जरा मला. हा म्हणजे मी सोडते तुला जाऊन दे म्हणतो, तू इतकं तुला तो तो- तुला माझा आला. हा मग तुझ्यात किती माज आहे ग नालायक कुत्री, तुला म्हणावंच लागल ना. हं? म्हणजे मी जाऊन दे म्हटलं तर नको, आणि तिला मी प्रेमाने म्हटलं, अं, फोन केला तर अं, काय ये आता समजून सांगू आपल्या इथे व्हिडिओ बनवू. तिला मी क- प्र- प्रेमाने का सांगितलं इथे की व्हिडिओ बनवू की बाबा आपल्या यूट्यूब फॅमिलीला कळन की आपण चांगलं राहायला, म्हणजे ना काही विषय मिटला, चांगलं झालं, मिळून राहायला लागलो. म्हणजे एक व्हिडिओ बनवू म्हणजे सम म्हणजे आपल्या भांडणाचे जसे व्हिडिओ आपण पा पोस्ट केले तसे हा पण करू. तर नाही नाही म्हणते मी का येऊ, मी का खालीपणा घेऊ, मी नाही येणार, मी नाही हे करणार. तुझं जिरलं ना मासं तू जिरव म्हणली, मी नाही जिरणार, मी का मी करणारच तसं आणि मी टाकणारच. मग आता तू का टाकणार? हा मग तुला चांगलं सांगितलं तर तुला माझं तुझ्या जिरत नाही. खरंच गोष्ट आहे ग, लय बेकार आहेस तू. तू ना नालायक कुत्री आहेस आणि तू अं, अन्न खात नाही. मी बोलते ना, तू खरं अन्न खात नाही, शेण खातेस. जर अन्न खाल्लं असतं ना तर थोडंसं उशिरा का असताना तुला आहे ना अं, डो- समज आली असती. पण तू त्या लायकीची नाही आहे, समज यायला लायकीची नाही तर तुला समज येणार पण नाही आहे. विचित्र बाई आहे एकदम. माझा घसा दुखा लागला तुला मी मगाशी इतकं सांग समजून फोनवर सांगितलं, पण तुला त्यातलं काही कळालं नाही, काही नाही. उलट मला भडाभडा बोलली. मी रेकॉर्ड केला असतं ना, रेकॉर्ड ऐकला असतं तर तुला समजलं असतं त्यांना सगळ्यांना की मग तुला प्रेमाने बोलले, मी प्रेमाने घेतलं नाही. मी का व्हिडिओ बनवू, हिला माझा आलाय, तू माझ्या नवऱ्याला बोलली, माझ्या लेकराला बोलली, मला बोलली, गळून गेलेत लय, दोन टायमाचं खा नीट ताकद नाही, असं तसं इतकं काय काय मी बोलली आणि काय तसं जिरू. मग तुम्हाला कमी बोलली, तुला तळतळ दिला तरी काय म्हणली की तळ तळतळ दिला, श्राप दिला. हं? तुला मी का असं श्राप दिला गण काय टळटळ दिला सांग बरं. हा अगजाराच्या नाही थोडी माणसे जरा लाज ठेव ना, माणसाने वागायचं का पण इतकं नाही अं, असं नालायकपणे वागायचं. हा किती मला तू काय काय बोललीस ग, मी तुला फोनवर चांगलं बोललो तर. हं? इतकं उगाच उगाच मास तुला का आला? मी म्हटलं तर जाऊन दे, आपली आई बहीण थोडं समजून घेईन, अं, विषय म्हणजे नाही का जरा इग्नोर करण, नको नाद लागायला, आपलं थोडकं थोडकं आहे आपलं मिटून टाकू, कशाला उगाचच नंतर आपला त- संबंध पडतील. तुझं लेकरू माझं लेकरू आपण चांगलं राहू करू वागू सगळं, पण तुझा माज जिरणार नाही, तू जिऱ्यासारखी पोरगी नाही, तू इतकी नालायक कुत्रं टाकून दिलेली बाई आहेस तू. आणि तू शेण खायच्या लायकीची आहेस, तू अन्न खायच्या लायकीची नाही तू. घरी ना स्वयंपाक नको बनवत जाऊ नालायक कुत्रे. हा नवऱ्यासंग भांडणं केलं, नवऱ्याला भांडणं लावलं लावलं, चार चौकात तमाशा केला, आता माझं माझा तमाशा तुला समजून सांगेल तरी. हं?
अगं स्वतःच्या नवऱ्याची नाही बनली तुझं, तू ब- बहिणीचे काय बनणार आहेस ग? नाचका कांदा सडके. हा तोंड घेऊन मला वरनं बोलती तशी कुत्री, वर तोंड करून मला काय काय बोलती. माझं माझं लय मनस्ताप झालेले, लोक फिरलेले. तुला मी प्रेमाने व्हिडिओ टाकला की बाबा हिला अक्कल, हिला समजन, आपण आपल्याच यात कोण नाही काय नाही असं सगळं सांगितलं. फोन केला, फोनवर चांगलं बोलतो, वरनं मला बोलायला लागले. अगं किती बेकार आहेस तू कुत्रे, सडका कांदा. हा तुला मी बोलले ना, व्हिडिओ पोस्ट केली ना, सडका कांदा आलाय, नालाय कुत्री आहे, शेण खाती असं तसं, तू त्या लायकीचीच आहेस. जर चांगले असतीस ना, चांगल्या बाईला आहे ना एक शब्द बोलल्या ना कापी पडला असतं. तुझ्यासारखी नालायक महाकुत्री असली बाई आहे ना, वायाला गेलेली केस आहे तू. अं, म्हणजे माणसात नाही जनावरात नाही आहेस, कोणत्या ह्याच्यात आहेस काय माहीत तू. ते बिचार जनावराला तरी एकदा एका जागेवर म्हणलं ना गप भाकरीचा तुकडा टाकून तर ते गप बसन. पण तू बाई, तू कोणत्या अं, ह्याचीच नाहीस, लायकीची नाहीस तू, लय बेकार आहेस तू खरंच. हं? इतकं सांगितलं समजवलं की चल जाऊन दे बाबा, असं नको तसं नको म्हणून तुला प्रेमाने सांगितलं की बारके असं असं, तर लाडाने बारके म्हणत असते मी. हं? तर नको असं, आपण करू चांगला व्हिडिओ बनवू, आता एक व्हिडिओ पोस्ट करू. म्हणून तिला तुला मी तिला का फोन केला, तिला का म्हणलं य की चला आपण एक व्हिडिओ पोस्ट करू, चार चौघाला आपला व्हिडिओ कळत आणि आपण चांगला राहावं असं दाखवू, म्हणजे व्हिडिओ बनवून आपल्या रोजच्या रुटीन येते. मला डायरेक्ट बोलते का मी का येऊ, मी का खालीपणा घेऊ? आता जिरलं का तुझं माझं माझा माझी राहायला लागली, माझा माझं तुला दाखवू का बाई ग? राहणार नाहीस कुठली तू. हं? जर माझा माझं दाखवल्यावर कुठलीच राहणार नाहीयेस. जगतीच राहतीच, नीट राहा, तुझं जगणं मुश्किल करून टाकन नालायक कुत्रे. हं? म्हणते नऊ महिने जपलं न लेकराला जपलं, हे जपलं, ते जपलं, तेच तेच उकरून काढ. तुला दुसरं काय नाहीच बोललं तर काय तेच तेच बोलशील ना. शेण खाणाऱ्या बाईला काय तुला दुसरं काहीच बोलता येत नाही ना, तर तेच तेच बोलशील. दुसरं असं तुला चांगलं बो बोलायला की बाबा हे असं तसं, तर तू ते बोलली असतीस. तुला बोलायलाच काय नाही ना, खरं सांग काय आहे का बोलायला, इमानदारीने सांग. म्हणून मग माझं म्हणणं कसं आहे, नीट राहा, झालं गेलं. पण तुला मी फोन करून पण सांगितलं तरी तू ऐकलं नाही, म्हणलं किती नालायक आहेस गं, सांग बरं तू. हं? तुझ्या नवऱ्याला फोन करावा तर म्हणून माझ्या नवऱ्यालाच फोन केला. हां अगं तुला कसं करू मी, नवऱ्याला फोन केला तर तसं, असं म्हणलं तरी तसं, हां तुला स्वतः फोन केला तरी तसं, माझ्या नवऱ्याने बोलतं तरी माझ्या नव नवऱ्याला नीट इज्जत द्यायची नाही, काय नाही करणार, कोणत्या गोष्टीत नाही, काय नाही, पण एवढा नालायकपणा असतोय बाई. हां तू तुझ्या तिकडं मर नाही तर पड, माझे नावाचे व्हिडिओ काढू नको, माझे व्हिडिओ पोस्ट करू नको. तुला मी नीट सांगते प्रेमाने, माझ्यासारखं वाईट कोण नाही. तुला मी लय वेळा सांगते, परत तुझ्या झिपरी धरून मी मारणी तर तुला गोड बोलून ब बोलवून आणि अशी मारन ना तर होईन आर्या पार होईन. हे नीट हिशोबात पद्धतशीर राहा, माझ्याने करू नको. होईन तसं आपलं नीट समजदारीने राहा. चांगलं चाललं चालून दे तुझं तू तिकडं, कशी झक मारते तशी मार, माझ्या नावाचे व्हिडिओ बनवू नको, माझं नाव बदनाम करू नको, समजलं? मी तशा तशाच उत्तर देते, मला फालतू बोलू नको. तुला मी इतकं प्रेमाने फोन करून सांगितलं तर तू परत मला बोलली उलटं. आणि मला बरं बो बोल ना, मी मोठी आहे ना, तू लहान आहेस ना, चल बोल, तू नालायक कुत्री आहेस बोल, पण मग जे सांगितलं ते पण तू ऐकत नाहीस. हां नाहीच म्हणते मी माघार घेणारच नाही, मी खालीपाणी घेणारच नाही, जे होईन ते होईन. अगले डेंजर कुत्री आहेस तू, सडकी नालायक, विचित्र कुठनं आलेले जन्माला काय माहिती, काळ वेळ कोणता होता कोणत्या ह्या जन्माला आलेले कुत्रे. हां तुला दहा वेळा कुत्रे म्हणते मी, तुझ्या लायकीचीच आहेस कुत्रे लायकीची. माफी म्हणली ये आपण व्हिडिओ बनवून चांगलं करतो तरी तू मला उलट शेण माझ्या तोंडात घालायला लागलीस, तू शेण खाणारे बाई. हां इतकं सांगून समजून सुद्धा. अगं बाई तू ना टिकलीच नवऱ्यापाशी, दुसऱ्यापाशी टिकायसारखी नाही तू, इतकी बेकार कुत्री आहेस तू.